1 जून 1964 रोजी सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातील वाकाव या गावात जेव्हा तानाजी सावंत यांनी एका शेतकऱ्याच्या घरात जन्म घेतला तेव्हा त्यांच्याकडे ना गाड्यांचा ताफा होता ना कसला सुरक्षा रक्षकांचं कडं. पण हे तानाजी सावंत पुण्याला गेले, चांगला जम बसवला, आधी बांधकाम क्षेत्रात पैसा कमावला, नंतर शिक्षण सम्राट बनले आणि शिवसेनेत प्रवेश केला. उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर शिवसेनेत जे सर्वात मोठे पक्षनिधी देणारे देणगीदार होते त्यापैकी तानाजी सावंत एक बनले. देणगी एवढी की त्यांना उद्धव ठाकरेंनी थेट विधान परिषदेची आमदारकीच दिली. हे तानाजी सावंत जेव्हा 2024 मध्ये मंत्रिपदावरून पायउतार झाले तेव्हा त्यांच्याकडे एखाद्या मंत्र्याला लादवणारा फौजफाटा होता. सुरक्षेसाठी तानाजी सावंतांकडे असणाऱ्या बॉडीगार्डची संख्या होती 48 आणि हे सगळे बॉडीगार्ड सरकारी होते. फडणवीसांनी ज्या ज्या नेत्यांची सुरक्षा काढली आहे त्यात तानाजी सावंतांचाही नंबर आहे. मात्र सावंतांनी 48 बॉडीगार्डची सुरक्षा कशी मिळवली त्याची स्टोरी ही सावंतांची आर्थिक ताकद दाखवणारी आहे. ज्या तानाजी सावंतांकडे आता फक्त एकच बॉडीगार्ड उरलाय त्या सावंतांना 48 बॉडीगार्ड कसे मिळाले? तानाजी सावंत एवढे ताकदवान का आहेत आणि त्यांच्याकडे नेमका पैसा आहे तरी किती, त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. तानाजी सावंत ते आमदार धाराशिव जिल्ह्यातल्या भूमपरांड्याचे असले तरी मूळ गाव माढा तालुक्यात आहे. शेतकरी कुटुंब आणि 4 भाऊ असा परिवार होता. तानाजी सावंत या 4 भावांपैकी सर्वात हुशार समजले जायचे. ते हुशार का होते हे पुढच्या काही वर्षातच कुटुंबालाच नाही तर अख्ख्या जिल्ह्यालाही कळायला लागलं. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं पण नोकरी शोधत फिरण्यापेक्षा तानाजी सावंतांनी बांधकाम क्षेत्रात पाऊल टाकलं. सुरुवातीच्या काळात या क्षेत्रात नफा भरपूर असायचा. लिंक लागली, गुंतवणूकदार भेटले आणि तानाजी सावंतांची ताकद वाढत गेली. रिअल इस्टेटमध्ये जम बसवलेल्या सावंतांना आता नवा व्यवसाय खुणावू लागला होता. तानाजी सावंतांनी 1998ला जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ या नावाने स्वतःचा धर्मदाय ट्रस्ट नोंदवला. त्यानंतर 2001 मध्ये त्यांनी पुण्यात राजर्षी शाहू महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाची सुरुवात केली. 2001 ते 2014 या काळात सावंतांनी पुणे शहरात आणि आसपास 6 कॅम्पस उघडले. इंजिनिअरिंग, फार्मसी, मॅनेजमेंट अशा सर्व क्षेत्रातले एकूण 58 अभ्यासक्रम त्यांच्या संस्थांमध्ये शिकवले जातात. शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेले तानाजी सावंत त्यांच्या मेहनतीच्या बळावर शिक्षण सम्राट बनले. पण एवढ्यावरच ते राजकारणात आले नाहीत, तर सावंतांनी राजकारणात येण्याच्या आधी सहकार क्षेत्रात पाऊल टाकलं. इथेच त्यांची राजकारण्यांसोबत उठबस वाढली आणि विधान भवनात जाण्याचा मार्गही सापडला. एकेकाळी सावंत यांनी मराठवाड्यातील सर्वात मोठ्या तेरणा सहकारी साखर कारखान्याचं पुनरुज्जीवन केलं होतं. मात्र नंतर हा कारखाना बंद पडल्याने मोठा वादंग उठला. या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांनी घाम आणि अश्रूंव्यतिरिक्त रक्तरंजित संघर्षही पाहिला.
तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपानंतर राष्ट्रवादीचे माजी मंत्री पद्मसिंह पाटील आणि पवनराजे निंबाळकर यांच्यातील वितुष्ट टोकाला पोहोचलं. या वादाचा शेवट निंबाळकर यांच्या हत्येने झाला. यानंतर पद्मसिंह पाटील यांच्यावर खुनाचे आरोप झाले आणि 2009 मध्ये ते काही महिन्यांसाठी तुरुंगातही गेले. त्यानंतर जामिनावर सुटका करण्यात आली. केस आजही चालू आहे. पण सहकारात पाऊल टाकलेल्या तानाजी सावंतांनी एवढी झेप घेतली की आज घडीला 10 साखर कारखाने ते चालवतात. एकीकडे शिक्षण संस्थांचा प्रचंड मोठा विस्तार आणि साखर कारखान्यांचं साम्राज्य. तानाजी सावंत या दोन्ही क्षेत्रातले सम्राट बनले. निवडणूक लढताना तानाजी सावंतांनी जी मालमत्तेची माहिती दिली आहे त्यानुसार त्यांचे 16 बँकांमध्ये पैसे आहेत आणि 215 कोटींची संपत्ती त्यांच्याकडे. 1.5 कोटींपेक्षा जास्त किमतीच्या गाड्या, 50 लाखांपेक्षा जास्त किमतीचं सोनं, 50 हजारांची बंदूक, 20 कोटींची कृषी जमीन, 10 कोटींची बिगर कृषी जमीन, 22 कोटींच्या व्यावसायिक इमारती, 22 कोटींच्या रहिवासी इमारती अशी त्यांची संपत्ती आहे. तानाजी सावंत यांचं कुटुंब आजही एकत्र आहे. पुण्यातला व्यवसाय मुलं पाहतात, कारखाना धनंजय सावंत हे पुतणे पाहतात, अशी घरातली कामांची विभागणी आधीच झालेली आहे. तानाजी सावंतांची खरी राजकीय एंट्री झाली ती 2015 मध्ये. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आणि 2016ला लगेच विधान परिषदेची आमदारकी मिळाली. अखंड शिवसेनेचे जे सर्वात मोठे देणगीदार आहेत त्यात एक आहेत व्हिडिओकॉनचे प्रमुख राजकुमार धूत, ज्यांनी 2015-16 या वर्षात 85 कोटींची देणगी दिली होती. धूत यांना शिवसेनेकडून राज्यसभेची खासदारकी मिळाली. त्यानंतर तानाजी सावंत यांच्या भैरवनाथ शुगर्सकडून शिवसेनेला दरवर्षी 5 कोटींचा पक्षनिधी देण्यात आला. सर्वाधिक पक्षनिधी देणाऱ्या नेत्यांच्या यादीत टॉपला असल्यामुळे तानाजी सावंतांचं पक्षातलं स्थान एवढं वाढलं की शिवसेनेत आल्यानंतर 4 वर्षातच त्यांना काही महिन्यांसाठी का होईना मंत्रिपद मिळालं. पण खेकड्यांमुळे धरण फुटलं हे विधान करून ते बरोबर त्याच पद्धतीने चर्चेत आले ज्या पद्धतीने ते हाफकिनचं वक्तव्य करून चर्चेत आले होते. विधान परिषदेच्या आमदारकीचे 3 वर्ष बाकी असताना शिवसेनेने सावंतांना भूमपरंडा मतदारसंघातून 2019च्या विधानसभेचं तिकीट दिलं आणि ते राष्ट्रवादीच्या राहुल मोटेंचा पराभव करून निवडूनही आले. तानाजी सावंत हे पुढे एकनाथ शिंदे यांच्या जवळ गेले. शिवसेना फुटली तेव्हा शिंदेंना भक्कमपणे साथ देणाऱ्या आमदारांमध्ये सावंत होते. याच्या बदल्यात त्यांना आरोग्यमंत्री होण्याची संधी मिळाली. आरोग्यमंत्री असतानाच्या कार्यकाळात कधी त्यांच्या दौऱ्यांमुळे तर कधी वक्तव्यांमुळे तानाजी सावंत चर्चेत राहिले. मंत्री असूनही तानाजी सावंत यांना मतदारसंघात एवढी कसरत करावी लागली की फक्त 2500 मतांच्या फरकाने ते जिंकले आणि शिंदेंच्याही नजरेआड झाले. पुन्हा जिंकून आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी तानाजी सावंतांना मंत्रिमंडळातून डच्चू दिला आणि नव्या चेहऱ्यांना संधी दिली. तानाजी सावंत नुकतेच चर्चेत आले ते त्यांच्या मुलाने बँकॉकला जाण्यासाठी 68 लाखांचं विमान बुक केल्यामुळे, जे विमान सावंतांनी त्यांची पॉवर दाखवून अर्ध्या रस्त्यातून माघारी फिरवलं.
याच तानाजी सावंतांची सुरक्षा व्यवस्था आता काढून घेण्यात आली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात तानाजी सावंत हे आरोग्यमंत्री होते. मंत्रिपदाचा दर्जा असल्याने त्यांना वाय दर्जाची सुरक्षा होती. त्यामध्ये 4 कर्मचारी आणि एका वाहनाचा समावेश असणं अपेक्षित होता. मात्र तानाजी सावंतांनी त्यांच्या सुरक्षेसाठी पुणे पोलीस दलातील तब्बल 48 पोलीस कर्मचारी आणि 3 वाहने नियुक्त करून घेतली. तानाजी सावंत त्यांचा उपयोग कार्यालयासमोर बंदोबस्तासाठी, घरासमोर बंदोबस्त तैनात करण्यासाठी आणि ते जिथे जातील तिथे त्यांच्यासोबत कर्मचाऱ्यांचा ताफा नेण्यासाठी करत होते. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी तानाजी सावंत यांच्या सुरक्षेसाठी असलेले पोलीस कर्मचारी कमी करण्याचा प्रयत्न केला. ही संख्या 15वर आणली गेली. मात्र तानाजी सावंतांनी एकनाथ शिंदेमार्फत पोलीस आयुक्तांवर दबाव आणून पुन्हा पहिल्या एवढे पोलीस कर्मचारी स्वतःच्या सुरक्षेसाठी नियुक्त करून घेतले. मात्र आता तानाजी सावंत मंत्री नसल्यामुळे त्यांची सुरक्षा काढून घेण्यात आली आहे. सावंत यांना आता आमदार म्हणून केवळ एक सुरक्षा रक्षक पुरवण्यात आला आहे. तानाजी सावंतांची सरकारी सुरक्षा काढलेली असली तरी ते स्वतःच्या पैशाने पाहिजे तेवढे बाउन्सर आता ठेवू शकतात. तानाजी सावंत यांची स्टोरी ऐकून तुमचं काय मत तयार झालंय ते कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.